अमोल जाधव यांच्या आत्महत्येची चौकशी व्हावी, सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक विनोद साबळे यांची मागणी. अमोल जाधव व्यावसायिक असल्याने आर्थिकदृष्ट्या सक्षम होता. राजकीय सामाजिक क्षेत्रात दानशूर होता. अमोलला कोणतेही व्यसन नव्हते. तरीही असा काय प्रसंग घडला की अमोलने टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली? अमोलच्या जाण्याने कुटुंबाची मोठी हानी झाली आहे. त्यामुळे या आत्महत्येची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक विनोद साबळे यांनी केली आहे. अमोल जाधव यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभा महाराजा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. खोपोली शहरातील एक उमदा तरुण नेता हरवल्याची खंत सर्वपक्षीय नेत्यांनी यावेळी व्यक्त केली. सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक विनोद साबळे म्हणाले की अमोल जाधव हे व्यक्तिमत्व चांगलं होतं. चार पाच वर्षात राजकारणात चांगली उभारी घेतली होती. तो दानशूर होता, तसेच आर्थिक फसवणूक करणारा नसल्यामुळे व्यवसायातही चांगलं नाव कमावलं होतं. काही लोक बोलतात तो डिप्रेशनमध्ये होता. डिप्रेशनमध्ये जाण्यामागे कोणतं कारण आहे? आत्महत्यासारखं पाऊल कोणामुळे आणि कशामुळे स्वीकारलं, हा सवाल गंभीर आहे. अमोलच्या निधनाने मुलांच्या डोक्यावरील छत्र हरपले आहे. तरुण मुलगा गेल्याने आई वडिलांच्या मनाला काय वाटत असेल त्याचा विचार करून असा काय प्रसंग घडला की अमोलने आत्महत्या केली, याची कसून चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी विनोद साबळे यांनी केली आहे.
दुःखद प्रसंगी आपण सर्व इथे उपस्थित आहोत. अमोलविषयी सर्वांनी सांगितलेलं तर आहे की त्याचं व्यक्तिमत्व कसं होतं, त्याला कुठलंच टेन्शन नव्हतं, सामाजिक, राजकीय, आर्थिक, व्यावसायिक, त्याला कुठलं दुःख नव्हतं. कारण ही जेव्हा घटना घडली तेव्हा मला पहिल्यांदा फोन आला तेव्हा खरंच काय वाटलं, म्हटलं काहीतरी मिस्टेक झाली की काय, पण दोन तीन फोन आल्यावरती मग म्हटलं काहीतरी झालेलं आहे. अमोलचं हे वय जाण्याचं नव्हतंच, पण असा काय प्रसंग घडला की त्याला हे करावं लागलं, याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे, कोणीतरी म्हटलं घेतला नाही पाहिजे. पण असं काय की त्याला आपलं जीवन संपवावं लागलं. कारण कुठलंही असं दुःख नाही की ते आपण शेअर केलं तर ते कमी होत नाही. असं काय प्रसंग घडला असेल, कारण सकृत दर्शन तर कुठंच कोणाच्याही तोंडून असं ऐकायला मिळणार की या प्रसंगामुळे असं झालं असेल, हे कारण झालं असेल, असं झालं असेल, तर काय कळायलाच मार्ग नाही. कारण अमोल हा जो गेलेला आहे त्याच्या कुटुंबाची जी हानी झालेली आहे ती कधीच भरून निघणार नाही. तुमचा मित्र गेला, माझा भाऊ गेला, आपल्याला दुःख होतं, आपला एक सहकारी गेला, परंतु आज त्या कुटुंबावरती जो प्रसंग आलेला आहे, ज्या मुलांचा वडिलांचं छत्र जे हरपलेलं आहे ते तुम्ही आम्ही किती सांत्वना केली तर ते छत्र कोणी देणं देऊ शकत नाही. बाप हा बापच असतो, जसे बापाचा आधार असतो आणि आईची माया ही कुणी नेऊ शकत नाही. तोच प्रसंग आज झाला. म्हणजे आज त्यांचे वडील, माझी मावशी असतील, काका असतील, आज सत्तरीला आहेत ते, आज त्यांचा तरुण मुलगा गेला, आज त्यांच्या मनाला काय वाटत असेल याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून असा काय प्रसंग घडला त्याचा सुद्धा खरोखर शोध घेतला पाहिजे.
Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.